मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आज एका अशा रहस्याचा उलगडा करणार आहे. अर्थात ती एक भाषा आहे आणि मी ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर बऱ्याचदा व्ह्युअरांचा एक प्रश्न येतो. बरेच जण मेल करतात, बरेच जण फोन करून मला विचारतात की तुम्ही इतक्या वेळी जंगलामध्ये फिरता, सतत जंगलात दिसता, तर तुम्ही कधी चुकत नाही का? हा एक प्रश्न. किंवा आम्हाला जंगल फिरायचं आहे तर आम्ही कसं फिरावं? सुंदर प्रश्न आहे ते आणि महत्त्वाचे प्रश्न आहे. तर मित्रांनो, या सगळ्या प्रश्नाचा उलगडा मी आज करणार आहे. कारण जंगल फिरणं हे जितकं शहरात फिरणं सोपं आहे तितकं सोपं नाही, हा एक भाग. दुसरा भाग असा आहे की जंगल तुम्ही कोणतं फिरता आहात त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. म्हणजे असं की तुम्ही वेस्टर्न घाटचा भाग फिरता का, म्हणजे पश्चिम घाट फिरता का, घाट फिरत असताना घाट माथ्यावर फिरता की तळ कोकणामध्ये फिरता, त्याच्यानंतर तुम्ही पठारी भागामध्ये फिरता का, वाळवंटी भागामध्ये फिरता का, किंवा काही असे भाग आहेत जो अगदी बॅरन एरिया आहे अशा भागामध्ये तुम्ही फिरता का, काय नेमकं तुमचं कन्सेप्ट काय आहे तो महत्त्वाचा आहे. तर कोणताही कन्सेप्ट असो, जंगल फिरणं एक तर मजेखातर फिरलं जातं, त्यांना जंगल फिरणं ही गोष्टच योग्य नाही आहे म्हणता येत नाही आहे. जंगल कशासाठी फिरलं जातं तर जंगलचा एक अभ्यास करावा. ठीक आहे की सगळ्यांना अभ्यास करणं योग्य नाही असं म्हणजे वाटत नाही की आम्हाला नाही बाबा, फक्त फिरायचं. का फिरायचं तर जंगलात ऑक्सिजन सुंदर असतो, ग्रीनरी असते चांगली, ती डोळ्याला समाधान देणारी असते आणि जैवविविधता पाहायची असते. म्हणजे डोळ्याला समाधान मिळवण्याचे दोन प्रकार आहेत, एक की प्राणी बघायचे आणि हा एक. तर त्याच्यामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की तुम्हाला जंगल अभ्यासायचं आहे म्हणून तुम्ही जंगलात जायचं आहे किंवा जंगल पाहायचं आहे म्हणून तुम्ही जंगलात जायचं. उद्देश कोणताही असो, तुम्ही जेव्हा जंगलात जाता तेव्हा जंगल तुम्ही अगदी पहिलं एक गोष्ट पाळावी की माहितीगाराशिवाय जंगलात जाऊ नये. समजा तुम्हाला माहितीगाराच्या शिवाय जायचं असेल तर छोटासा पॅच घ्यावा आणि त्या पॅच पुरतंच फिरावं आणि त्यातील Biodiversity अनुभवण्याचा प्रयत्न करावा. Biodiversity म्हणजे काय, तर त्या एरियामध्ये साधारणतः आपण आता ते मोजमाप घेण्यापेक्षा 100 बाय 100 फूट किंवा मीटरचा एरिया घेण्यापेक्षा तुम्ही असंही मोजू शकता की त्या एरियामध्ये स्पेसीज किती आहेत, म्हणजे झुडपं किती आहेत, झाडं किती आहेत, पशुपक्षी किती आहेत, गवताचे प्रकार किती आहेत, हे साधारणतः तुम्ही नोंद करू शकता. म्हणजे तुम्हाला ती सवय लागेल. दुसरा भाग असा आहे की जंगल तुम्ही जर चुकलात तर काय करायचं. तर मुळात जंगलात बऱ्याचदा चुकलं जातं किंवा आपण चुकतो. तर चुकल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जिथं चुकतो तिथंच पहिल्यांदा तुम्ही थांबायचं. समजा त्यातूनही आपल्याला शोधत कोण नाही आलं तर नक्की तुम्ही त्या एरियातला जवळपासचा 100 मीटरचा किंवा 200 मीटरच्या एरियामध्ये पाणवठा आहे काय पाहायचं. जेव्हा तुम्ही जंगलात जाता तेव्हा पहिल्यांदा गाईडला विचारायचं की या एरियात पाणवठा आहे का. ते सांगतात तुम्हाला या एरियात पाणवठा आहे. आणि गाईड असेल तर फार कमी चुकायला होतं, पण नसेल तर काय करायचं, तर पाणवठा आहे हे बघायचं. समजा पाणवठा आहे तुम्ही विचारायला विसरला तर काय करायचं, तुम्ही फिरत असताना जंगलामध्ये साधारणतः अशी वारुळी बघायची. प्रयोग करून बघा, की जे मी सांगतोय त्याची खात्री करून बघा की ही वारुळी जी असतात ना ते झाडाच्या बुंद्याला असतात, त्या बुंद्याची दिशा बघायची. म्हणजे आता हे वारुळ या झाडाच्या दक्षिण दिशेला आहे, म्हणजे दक्षिण दिशेला थोडासा उतार असतो आणि त्या उताराच्या ठिकाणी कुठं नाही कुठं तरी तुम्हाला झरा अगदी जवळ मिळतो. पण मी असं सांगितलं की 200 ते 300 मीटरच्या बाहेर जायचं नाही. त्याचं कारण तुम्हाला शोधणारी माणसं पुन्हा तिथं येतात आणि पुन्हा आल्यानंतर तुम्ही चुकण्याची शक्यता अधिक असते, म्हणून तो एरिया सोडायचा नाही. आणि पाणवठा महत्त्वाचा, कारण तुम्ही 1 2 3 4 5 दिवस साधारणतः आरामात राहू शकता पाणी पिऊन. त्यामुळे तुम्ही पाणवठा म्हणजे पाण्याची जागा बिलकुल सोडायची नाहीये. तिसरी गोष्ट, तुम्ही कोणत्या दिशेनं आलात हे तुम्हाला कळलं पाहिजे. आणि त्या दिशा प्रत्येक वेळी तुमच्याकडे होकायंत्र, मोबाईल असेल असं असं नाही. बऱ्याच जणांचा असा प्रश्न होतो, मग मोबाईल घ्यायचा, दिशा तुम्हाला क्लिअर कट कळते. आपण बऱ्याच ठिकाणी जंगलामध्ये रेंज तर नसतेच नसते, बऱ्याचदा मोबाईल बॅटरी डाऊन होतात आणि होकायंत्र काय आपण जाणीवपूर्वक दिशादर्शक घेऊन जात नाही. मग काय करायचं, तर अशा वेळी वारुळी पाहायची. वारुळाची जर दिशा बघितली तर पहिला जो कोका असतो हा जो आहे ना तो पूर्व पश्चिम असतो, कारण त्याला बऱ्याचदा पावसाचा जो मारा आहे तो मारा होता कामा नये त्याची हे दृष्टी असते. हे जे आहे झाडाची फांदी, पहिल्यांदा जी झाडाची फांदी येते म्हणजे झाड बी उगवल्या उगवल्या झाड जे बाहेर येतं, बाहेर आल्यानंतर त्याच्या स्टेम सेल्सचं विभाजन होत असताना ते दक्षिण उत्तर होतं. ही गोष्ट अति महत्त्वाची आहे तुम्हाला, दक्षिण उत्तर होते कारण की त्याला सूर्यप्रकाश पूर्ण पाहिजे असतो. म्हणजे पूर्वेकडून येणारा सूर्यप्रकाश आणि पश्चिमेकडून येणाराही पूर्वप्रकाश सूर्यप्रकाश त्याला हवा असतो आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींच्यामुळे त्याची वाढ चांगली होते. त्यावरून तुम्हाला दिशा ओळखता येते. सगळ्यात अति महत्त्वाचं म्हणजे आभाळात काही नसतं, दिशाही तुम्ही ओळखता. म्हणजे तुम्हाला मुळात कळलं पाहिजे की तुम्ही कोणत्या दिशेने आलेला आहात.
तरीही मी तुम्हाला सांगितलं की आता तुम्हाला 5 दिवस जंगलात झालेले आहेत, तुम्हाला काहीतरी खायचं आहे. खात असताना तुम्ही साधारणतः त्या जंगलामध्ये सगळ्यात जास्त झाडं कोणत्या प्रकारची आहेत, जसं की आता मी या जंगलामध्ये आलेलो आहे तर मला ही झाडं सगळ्यात जास्त दिसतात. हे आहे हिरड्याचं झाड, हा बाळ हिरडा आहे. म्हणजे बाळ हिरडा म्हणजे छोटे त्याचे हिरडे असतात. हे असं हा हिरडा ही वनस्पती आहे, हिरडा आहे. आता तुम्हाला काय करायचं, याची कोवळी पानं असतात किंवा या हिरड्याची काही फळं तुम्हाला त्या त्या सीझनला मिळतील. हे आंबट लागतात, थोडीशी कडवट अशी तुरट आंबट अशी लागतात. तर हे काय खायचं आहे, कशासाठी खायचं आहे तुम्हाला? आता हे ओळखायचं आहे की ही झाडं सगळ्यात जास्त इथं तुम्हाला दिसतात का? का दिसतील की ज्या एरियामध्ये जी झाडं मुबलक प्रमाणात असतात ती विषारी नसतात. म्हणजे उदाहरणार्थ इथं ऐन आहे, किंजळ आहे, पळस आहे, तर त्याची कोवळी पानं खायची, कोवळी पानं, आणि शरीराची हालचाल फार कमी करायची, कारण तुमची पचनक्रिया तुम्हाला जायचं आहे, इतक्या तुम्हाला कोण नाही कोणतरी शोधत येणारच आहे. तुमची पचनक्रिया महत्त्वाची आहे. कोणतीही चीक म्हणजे व्हाईट मिल्क जे असतं, म्हणजे त्याला पांढरं दूध असणारी, त्याला चिकच म्हणतात आपल्याकडं, तर ते अशा कोणत्याही झाडाच्या फळाला, कोणत्याही झाडाच्या पानाला अजिबात हात लावायचा नाही किंवा ते खायचे नाहीत. हे असं की जसं आता ही वनस्पती आहे, ही विषारी आहे, विषारी. हे बघा, हेला पांढरा चिक आला, हे तुम्हाला अगदी मायक्रोमध्ये झूममध्ये दाखवतो मी तुम्हाला, दिसतो का? हा जो पांढरा दूध आहे ना, हे विषारी आहे. तर हे अशा वनस्पतींची बिलकुल हे करायचं नाही आहे, खाद्यासाठी वापर करायचा नाही आहे. ज्या एरियामध्ये तुम्ही जाणार आहात त्या एरियात मार्किंग करत जायचं. कोणताही एरिया असो, तुम्ही तुमच्याजवळची कोणतीही वस्तू टाका, कागद असेल तर कागद विशेषतः जपून ठेवावेत. थंडीच्या दिवसात असेल तर कागद बॉडीच्या आत ठेवून तुम्ही कुठेही राहू शकता. महत्त्वाचे म्हणजे आता हे पायवाट आहे, त्याला सऱ्या किंवा कॉरिडॉर असं म्हणतात जनावरांचे. तर या कॉरिडॉरवर कधीही थांबायचं नाही. अगदी कॉरिडॉरच्या जवळ थोडंसं जिथं उन्हाळ्यात असेल तर माती हाताला लावणं, ज्याच्यामधून आपला वास जनावरांना येणार नाही, अशा ठिकाणी थांबणं गरजेचं आहे. रूटवर थांबू नये, कारण जनावर बऱ्याचदा जे काही हिंस्र प्राणी असतात ते ह्या रूटवर येत असतात. अगदी झाडाच्या ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तर विशेषतः त्या झाडाच्या कडेचं जागा आसपास स्वच्छ करावी आणि त्या स्वच्छतेच्या ठिकाणी तुम्ही थांबावं, कारण साप विंचू असतात. विशेषतः जर तुमच्याकडं आगपेटी जर असेल तर त्यांनी तेवढाच भाग जाळावा, त्याची राख तिथं पसरावी, त्या राखेमध्ये तुम्ही थांबू शकताय.
म्हणजे याचा अर्थ बऱ्याचदा मग माणसं काय करतात की फांद्या वगैरे तोडून झुडूप करण्याच्या पद्धतीत त्यांची घाम त्यांचा निघून जातो, म्हणजे पाण्याचा अंश कमी होतो, एक बाब. दुसरी बाब, कष्ट झाल्यामुळे भूक लागते आणि जंगलामध्ये काही मिळत नाही. त्यामुळं पुन्हा एकदा असं करा की जंगलात चुकल्यानंतर जितकं शरीर सेफ ठेवता येईल, सुरक्षित ठेवता येईल, जेव्हा हालचाल कमी करता येईल इतक्या पद्धती तुम्ही केल्या पाहिजेत. आणि संपर्क साधण्याचे विविध मार्ग जर तिथं असतील किंवा तुमचा मोबाईल नसेल किंवा काही नसेल तर नक्की तुम्ही काय करायचं, ती जिथं चुकलाय ती एरिया सोडायची नाही. म्हणजे तुमच्या पाठीमागचे काही गाईड जे असतील किंवा इतर काही मंडळी असतील ते तुम्हाला शोधत येतील, ही गोष्ट. आता तुम्ही काय काय काळजी घ्यावी जंगलात जाण्यापूर्वी, तर तुमच्याजवळ असे शूज असले पाहिजे ट्रेकिंगचे, हे असे शूज असले पाहिजेत की ज्याला ग्रीप चांगली असते. म्हणजे हे जर तुम्ही बघितलात, आता हे चिखलात मी आलोय पावसामध्ये, हे आता ह्याची जर ही ग्रीप बघितलात हे, तर ही ग्रीप चांगली असते. म्हणजे ते आता तुम्ही म्हणा ह्या ग्रीपचा आणि काय संबंध, पावसामध्ये जात असाल किंवा लूज बोल्डरवर तुमचा पाय पडल्यानंतर ते असं सरकतं आणि ते सरकलं तर तुमचा पाय ट्विस्ट होतो, मुरगळतो आणि ते तो जंगलामध्ये पाय दुखणं ही गोष्ट सहन न होणारी असते किंवा खूप लांबची असते, पुन्हा तुम्हाला चलत बाहेर यावं लागतं. शिवाय ते बूट चांगले का असावेत, तर आपण वर बघत असतो असं जंगलामध्ये, असं इथं काय आहे का, तिथं काय आहे का, इथं पक्षी कोणता आहे, आणि पायात तुमचं लक्ष नसतं. अशा वेळी सरपटणारे काही प्राणी असतात, त्याच्यावर पाय पडतो, त्याचा बाईट होण्याची शक्यता असते. त्यामुळं तुमचं शूज हे चांगले असले पाहिजे ज्याच्यातून सापाचे दात आत येणार नाहीत. आणि ज्या तुम्ही पॅन्ट वापरणार आहात त्यासुद्धा चांगल्या असल्या पाहिजेत. जॅकेट हे तुमच्या अंगावर असलं पाहिजे. सगळ्यांना हे शक्य होत नाही, पण किमान कॅप तरी असली पाहिजे. कॅप काय घालायची बघा, आता मी तुम्हाला एक सुंदर उदाहरण देतो. आता बघा, मी इथून निघालोय असा झाडाच्या खालून, तर या झाडावर हरणटोळ, चापडासारखे, बांबू पीठ वायपरचे सारखे साप असे याच्यावर असतात. आणि हे साप चुकून तुमचं डोकं जवळून त्याच्याजवळ गेलं तर ते पटकन बाईट करतात आणि हा बाईट मेंदूजवळ होतो. तर इथून असं जर तुम्ही गेलात तर हा बाईट इथं बस होतो, असा असा या ठिकाणी होतो. परिणाम काय होतो त्याचा, की तुम्ही सुरक्षित राहता. म्हणून कॅप असावी, याचाही वापर फार सुंदर होतो. पाण्याची बॉटल नित्यनियमान असावी, तुमच्याजवळ माचीस असावी, एखादा स्नॅप असावा, चाकू असावा, जेणेकरून तुम्हाला जंगलात जायचं असेल तर तिथं असे मार्क करीत जाता येतं. हे कळतं की बाबा मी कुठल्या एरियातून आलोय, किंवा जाणारा माणूस, शोधायला येणारा माणूस तो इथं मार्क होत गेलेले आहेत, म्हणजे या एरियात असण्याची शक्यता आहे, तेही असावं. पाण्याची बॉटल एवढ्यासाठी म्हटलं की पाणी नाहीच मिळालं तर त्याला पुरवून पुरवून आपल्याला वापरता येतं. विशेषतः मीठ नित्यनियमानं असावं. पश्चिम घाटात जर फिरणार असाल तर तुमच्याजवळ मीठ, स्प्रे वगैरे असणं गरजेचं आहे, कारण तिथं लिचीज असतात, जळू असतात.
समुद्र सपाटीपासून 700 फुटाच्या वर जे बघितलं तर तुम्ही जळू नित्यनियमानं असतातच, तर तिथं ती एरिया आहे. तर अशा ह्या सगळ्या ठिकाणावरून तुम्हाला जंगलात सुंदर फिरायचं आहे, जंगलचा अभ्यास करायचा आहे, ज्या स्पेसीज दिसतील त्याचे फोटोग्राफ घ्यायचे आहेत आणि त्याच्यातून तुम्ही हळूहळू हळूहळू अभ्यास करत जंगल वाचता आलं पाहिजे. जंगलाची एक लिपी असते, जसं की आता इथं मुंग्याळ आहे, तर ह्या मुंग्याळाची एक लिपी आहे की बाबा हे कुठल्या दिशेला बांधलं आहे, तर हे दक्षिण दिशेला बांधलं आहे. का बांधलं आहे, तर इकडं पाण्याचा स्रोत आहे म्हणून बांधलं आहे. तर हे लगेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे. असे छोटे छोटे भाग जे आहेत, छोटे छोटे अक्षरे जे आहेत अरण्यातील, ती वाचता आली पाहिजेत आणि त्यातून तुमची अरण्य लिपीचा उलगडा होतो. तुम्ही जंगलात चुकत नाही आणि चुकल्यास काय करावं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्हाला आणखीन काही टिप्स द्यायचे असतील तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला बघूया Marathi discovery पुढचा कोणता व्हिडिओ येतोय. तोपर्यंत धन्यवाद.